सत्तेतील आमदार, खासदार आणि मंत्री भांडणात व्यस्त, विकासाच्या योजना निधीअभावी फेल, माजी आमदार पंडित पाटील यांचे टीकास्त्र. रायगडच्या सत्तेतील आमदार, खासदार आणि मंत्री हे आपापसात भांडण्यात व्यस्त असून विकासाच्या विविध योजना निधीअभावी फेल ठरल्या असल्याची टीका माजी आमदार पंडित पाटील यांनी केली आहे. रस्ते, पाणी, आरोग्यविषयक योजना निधीअभावी रखडल्या असून योजनेत ठेकेदाराला बिलच मिळत नसल्याने त्यांच्यावर देखील आत्महत्या करण्याची वेळ आली असल्याचे पंडित पाटील म्हणाले. पंडित पाटील पुढे म्हणाले की केंद्र सरकार आणि राज्य सरकार जलजीवन मिशन योजना मागील तीन ते चार वर्षात जोरात सुरू होती. हर घर पाणी या शीर्षकाखाली या योजनेची मार्केटिंग करण्यात आली, पण गेल्या पाच महिन्यापासून रायगड जिल्हा परिषदेकडे जवळपास शंभर कोटींची बिले प्रलंबित आहेत आणि संपूर्ण योजना पूर्णत्वास नेण्यास चारशे ते पाचशे कोटींची आवश्यकता आहे. माणगाव एम जी बीकडे सुद्धा जलजीवन मिशन योजना राबवली जाते, त्यांची देखील पाचशे कोटींची मागणी असते. गेली पाच महिने एकही रुपया जलजीवन मिशन करिता न आल्याने रायगड जिल्ह्यातील जलजीवन मिशन योजना ठप्प पडल्या आहेत. या ठेकेदारांनी स्वतःच्या खिशातील पैसे टाकून योजना पूर्ण केल्या, आज त्यांच्यावरच आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. दुर्दैवाने सत्तेतील खासदार, आमदार, मंत्री ह्या योजनेला निधी मिळवून देण्यात अथवा या प्रश्नावर राज्य किंवा केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात अपयशी ठरले आहेत, असा आरोप पंडित पाटील यांनी केला आहे.
मी आपल्या माध्यमातून सरकारकडे माग मागणी करतो की महाराष्ट्रामध्ये केवळ बारामती नाही, आम्ही उपमुख्यमंत्री बघितलं की बारामतीला उद्घाटन, अरे पण रायगडला एखादं उद्घाटन करा ना. आज अलिबाग वडखळ रस्त्याचं चार पदरीचं उद्घाटन मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आपल्या माध्यमातून मागणी करतो की तात्काळ तुमचा अधिकार वापरून अलिबाग विरार रस्ता होईल तेव्हा होईल, पण जो एक्झिस्टिंग रोड आहे तो पूर्ण करावा. आणि नितीन गडकरी यांना विनंती करतो, तुम्ही तुम्ही हिमालयात रस्ते नेले तो आम्ही रोज टी व्हीमध्ये तुमचे इतिहास बघतो, पण अलिबाग विरार रस्ता, अलिबाग वडखळ रस्ता होईल ही तुम्ही जयंत पाटील यांना शब्द दिला होता.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.